नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हाला सर्वांचं स्वागत करतो. आज 21 मे सायंकाळचे साधारणतः 6:30 वाजून गेले तर आत्ता आपण पाहूयात की आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वप्रथम आपण मान्सूनबाबत जर बोलायचं झालं, मान्सूनने 19 तारखेला जो काय भाग व्यापलेला तिथपर्यंतच मान्सून अजूनही आहे आणि 19 ते 21 मेपर्यंत त्यात काही प्रगती झाली नाही. मात्र येत्या 2 ते 3 दिवसामध्ये हवामान विभागाने असं कळवलं आहे की मान्सून अंदमान समुद्रातील काही भाग, अंदमान ची बेटे काय असतील, त्यानंतर श्रीलंकेचा काही भाग असू शकतो आणि दक्षिण पूर्व अरबी समुद्र आणि मालदीवच्या काही भागांमध्ये येत्या 2 ते 3 दिवसात मान्सून दाखल होण्यासाठी वातावरण अनुकूल आहे असं हवामान विभागाचा अंदाज आहे. आणि राज्यामध्ये मात्र मान्सूनची अजून खूप वाट पाहावी लागू शकते, कारण एक कमी दाबाचं क्षेत्र साधारणतः उद्या ते परवाच्या आसपास बंगालच्या उपसागराच्या या भागांमध्ये बनेल. हे थोडंसं उत्तर पूर्वेकडे जाऊन मध्यवर्ती बंगालच्या उपसागराच्या भागात याचं डिप्रेशनमध्ये रूपांतर होईल आणि त्यातून पुढे हे चक्रीवादळसुद्धा बनू शकतं आणि याची तीव्रता वाढत जाऊन हे उत्तर पूर्व दिशेला सरकत बांगलादेश, पूर्वोत्तर भारत किंवा मग म्यानमारच्या आसपास जाऊन धडकण्याची शक्यता आहे. आणि हेच जे काय असेल खूप सारं बाष्प स्वतःकडे खेचून घेईल. त्यामुळे अरबी समुद्रातील शाखा जरी आत्ता आपल्याला ॲक्टिव्ह वाटत असेल तरीसुद्धा येत्या 2 ते 3 दिवसानंतर जेव्हा हे कमी दाब तीव्र होईल, उत्तरेकडून कोरडे आणि वारे येतील, त्यामुळे उत्तर महाराष्ट्राचे भाग, विदर्भाच्या भागांमध्ये तापमानात वाढ होईल. त्यानंतर 2-3 दिवसानंतर पश्चिमेकडून सुद्धा कोकणात वारे वाहतील आणि मध्य महाराष्ट्रातील काही दक्षिणेकडील भागांत पश्चिमेकडून वारे वाहतील आणि परिणामी या ठिकाणचं तापमान थोडंसं कमी होण्याची शक्यता राहील. जर आपण पाहिलं की सध्या पावसाचे ढग कुठे आहेत तर यवतमाळचा भाग आहे, नांदेडचा भाग आहे आणि गडचिरोलीचे काही भाग आहेत त्या ठिकाणी गडगडाट आणि गारपीट देणारे ढग आहेत. साधारणतः धानोराच्या आसपास, गडचिरोलीच्या आसपास, एटापल्लीच्या आसपास हा जो काही पट्टा आहे या ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता राहील. त्यानंतर गडचिरोलीच्या नंतर इकडे चामोर्शीच्या आसपासच्या भागांमध्ये गडगाटी पाऊस रात्री होऊ शकतोय. यानंतर यवतमाळमध्ये सुद्धा आर्णी, पांढरकवडा या ठिकाणी गडगडाटी पावसाची शक्यता राहील. दिग्रस, महागाव, त्यानंतर उमरखेडच्या आसपासही आपल्याला रात्री गडगाटी पावसाची शक्यता पाहायला मिळेल. एखाद्या ठिकाणी हलकी गारपीट होईल. नांदेडमध्ये सुद्धा साधारणतः हिमायतनगरच्या आसपासच्या भागांमध्ये मेघगर्जनेचा पाऊस किंवा हलकी गारपीट होऊ शकते. यानंतर जर आपण पाहिलं तर हिंगोलीमध्ये बरेचसे ढग आहेत पण सध्या पाऊस नाही आहे सक्रिय. त्यानंतर परभणीच्या आसपास जर पाहिलं तर परभणीमध्ये मानवत सैलूच्या आसपास गडगाटी पावसाचे ढग आहेत, मात्र विशेष मोठा पाऊस नाही. जालन्यामध्ये सुद्धा जालन्याच्या आसपासच्या भागांमध्ये गडगाटी हलका पावसाची शक्यता आहे. त्यानंतर सोलापूरचे उत्तरेकडील भाग करमाळा म्हणजेच करमाळा, कर्जत, जामखेड हा पट्टा, तसेच इकडे इंदापूरच्या भागांमध्ये गडगाटी पावसाचे ढग आहेत जे की दक्षिण पूर्वेकडे सरकत थोडाफार फलटण, खटाव, माळशिरस, माढा या भागांच्या आसपास आपल्याला आज रात्री गडगाटी पावसाची शक्यता या ढगांमुळे पाहायला मिळेल.
तसेच खूप शक्यता नसली तरीसुद्धा साताऱ्यातील अजूनही भाग असतील, कोरेगाव असेल, खटावच्या राहिलेले भाग असतील, मानच्या आसपासचे भाग आहेत, त्या ठिकाणी सुद्धा रात्री गडगडाट थोड्याफार प्रमाणात पाहायला मिळू शकतो. आणि यानंतर जर आपण पाहिलं तर सांगलीमध्ये दक्षिणेकडील भाग असेल, कवठे महांकाळ मिरजच्या आसपास थोडासा पावसाचा ढग आहे जो की दक्षिण पश्चिमेकडे सरकेल. दुपारी साताऱ्याच्या घाटाच्या आसपास म्हणजे सातारा कराडच्या आसपास, पाटणच्या आसपास, शाहूवाडीच्या आसपास, शिराळा वाळवाच्या आसपास एक गडगाटी पावसाचा ढग होता जो की पश्चिमेकडे जाऊन रत्नागिरीतील काही भागांमध्ये त्यांनी पाऊस दिलाय. मात्र सध्या या ठिकाणचं हवामान कोरडं होऊ लागले. गोव्यामध्ये मात्र दक्षिण गोव्याकडे गडगाटी पावसाचे ढग सध्या पाहायला मिळत आहेत. या व्यतिरिक्त पुण्यातील राहिलेले भाग, नाशिक, साताऱ्याचे काही भाग असतील, नंतर इकडे उत्तर महाराष्ट्रातील भाग आहेत, या ठिकाणी सुद्धा पावसाचे नाहीत पण या ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे. आणि या ढगांमधून सध्या विशेष पावसाची शक्यता नाही. फक्त सांगितल्याप्रमाणे सातारा जिल्ह्यामध्ये, पुणे जिल्ह्याच्या पूर्व भागांमध्ये आपल्याला रात्री गडगाटी पाऊस पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. तसेच बीडमधील थोडेसे भाग असेल, परभणीचे काही भाग आहेत, नांदेड आणि यवतमाळच्या भागांमध्ये गडगाटी पावसाची शक्यता राहील. वर्ध्यामध्ये सुद्धा साधारणतः कारंजा आरबीच्या आसपास आपल्याला गडगाटी पाऊस पाहायला मिळू शकतो आणि इतर ठिकाणी सुद्धा थोडाफार पाऊस होऊ शकतो. आणि गडचिरोली जसं सांगितलं की पूर्वेकडील भाग आणि त्यानंतर ह्या दक्षिण पश्चिमेकडे सरकत पाऊस आणि गारपीट देणारा ढग आहे. यानंतर उद्याची स्थिती जर आपण पाहिली तर उद्यासुद्धा राज्यात गोवा, बेळगाव, सिंधुदुर्ग, कोल्हापूर या भागांमध्ये गडगाटी पावसाची शक्यता थोडीशी अधिक आहे. गडचिरोलीच्या दक्षिण पूर्वेकडील भागांमध्ये गडगाटी पावसाची शक्यता थोडीशी अधिक आहे. त्यानंतर रत्नागिरी, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, बीड दक्षिणेकडील भाग, नगर दक्षिणेकडील भाग, धाराशिव, परभणी, हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर या ठिकाणी, तसेच अकोला, अमरावती, वाशिम, बुलढाणा, नागपूर या ठिकाणी स्थानिक वातावरण थोडंसं तयार झालं तर थोडासा गडगडाट होऊ शकतो, अन्यथा विशेष मोठ्या पावसाची शक्यता नाही. राज्यातील इतर ठिकाणी मात्र पावसाचा जास्त काय सध्या तरी अंदाज दिसत नाही. येत्या काळात तापमानात वाढ होते. उत्तर महाराष्ट्राचे काय भाग असतील, मराठवाड्याचे उत्तरेकडील भाग आणि पश्चिम विदर्भ या ठिकाणी उष्णतेची लाट सक्रिय होणार आहे, कारण उत्तरेकडून खूप उष्ण वारे येणार आहेत आणि उत्तर भारतामध्ये सुद्धा खूप तीव्र उष्णतेची लाट सक्रिय झालेली आहे. आणि जर आपण तापमानाचं जर पाहिलं तर जळगावचे भाग आहे, छत्रपती संभाजीनगर, अकोला, चंद्रपूर पर्यंत जो काय भाग आहे, त्यानंतर वाशिम, वर्ध्याचा भाग येतो, हिंगोलीचे भाग येतात, परभणीचे भाग येतात, बीडचा भाग आहे आणि धुळे, नंदुरबारचे काय भाग आहेत, या ठिकाणी तापमान 42 अंश सेल्सिअसहून अधिक राहण्याची शक्यता आहे. म्हणजे साधारणतः जळगाव, अकोला या ठिकाणी किंवा बीडसारख्या ठिकाणी तापमान 44 अंश सेल्सिअसच्या आसपास आपल्याला पाहायला मिळेल. नाशिकचं मालेगावसुद्धा 43 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान जाऊ शकतं. नाशिकचे इतर भाग आहेत या ठिकाणी तापमान 40 ते 42 अंश सेल्सिअस, नगर 40 ते 42, सोलापूर 40 ते 42, धाराशिव, लातूर, नांदेडचे भाग आहेत, नागपूरचा भाग आहे, भंडारा गोंदियाचे भाग आहेत, 40 ते 42 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान राहू शकतं. पुणे शहरामध्ये तापमान 38 ते 40 अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. पालघर ठाण्याच्या पूर्वेकडील 38 ते 40, सोलापूर पश्चिम, सातारा पूर्व 38 ते 40, सातारा शहर, कोल्हापूर शहर या ठिकाणी तापमान 36 ते 38 अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. गोवासह कोकण किनारपट्टीला तापमान 34 ते 36 अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता आहे.
यानंतर जर आपण हवामान विभागाचे इशारे पाहिले तर हवामान विभागाने उद्या पालघर, मुंबई, ठाणे, रायगड या जिल्ह्यांमध्ये उष्ण आणि दमट हवामान राहण्याचा येलो अलर्ट दिला आहे. तसेच नंदुरबार, धुळे, जळगाव या जिल्ह्यांमध्ये उष्णतेची लाट येण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. या ठिकाणी सुद्धा हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे, जो की येत्या काळात नाशिकपर्यंत सुद्धा वाढणार आहे आणि उत्तर महाराष्ट्रात उष्णतेची लाट आपल्याला पाहायला मिळेल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. यासोबतच हवामान विभागाने उद्या बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आला आहे. जालना, बीड, नगर, पुणे, सातारा, रत्नागिरी या ठिकाणी हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागातर्फे वर्तवण्यात आलेली आहे. इतर ठिकाणी कसलेही इशारे नाहीत, कसल्याही पावसाची शक्यता नाही. तापमानाचं जर आपण पाहिलं तर नगर 41, जेऊर 40, कोल्हापूर 36.2, महाबळेश्वर येथे तापमान चुकीचं आलेलं आहे. त्यानंतर मालेगाव 43 अंश सेल्सिअस, नाशिक 41.8, पुणे 40.6, सांगली 36.4, सातारा 38.4, सोलापूर 41.8. तुम्ही पाहू शकता की मध्य महाराष्ट्रातील बऱ्यापैकी भागांमध्ये आता तापमानात वाढ झालेली, विशेष वाढ पुण्याच्या आसपास पाहायला मिळते. त्यानंतर विदर्भ भागात जर पाहिलं तर अकोलामध्ये सर्वाधिक 44 अंश सेल्सिअस म्हणजे उष्णतेची लाट सदृश स्थिती या ठिकाणी आहे. त्यानंतर अमरावती 43.2, भंडारा 40.1, बुलढाणा 41.3, ब्रह्मपुरी 43.3, चंद्रपूर 42.8, गडचिरोली 41.4, गोंदिया 39.6, नागपूर 40.7, वर्धा 43.1, वाशिम 39.2, यवतमाळ 42 अंश सेल्सिअस. यानंतर मराठवाडा विभागात पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर 41.6 अंश सेल्सिअस या ठिकाणी अजून वाढ होणे अपेक्षित आहे. बीड 43.3 अंश सेल्सिअस, नांदेड 40.8, परभणी 41.7, उदगीर 39.5 आणि या ठिकाणी पाहू शकता की मराठवाड्यात आता हळूहळू तापमान नेहमीपेक्षा जास्त वाढायला लागले. त्यानंतर मुंबईचं कोकण विभागात पाहिलं तर अलिबाग 35, डहाणू 36.7, हर्णे 34.2, कुलाबा 35, सांताक्रूज 34.9, रत्नागिरी 32.8 अंश सेल्सिअस इतकं तापमान होतं. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.